सगळ्यात महत्वाचं मिशन कुठलं असेल तर ते असतं स्कूल ऍडमिशन. पूर्वी शाळेला ग्रामर होत, आता ग्लॅमर आलंय. पूर्वी शाळा फक्त शाळा होती, आता एज्युकेशन इन्स्टिट्यूट झालंय. ऍडमिशनचं मिशन पूर्ण करताना बघूयात एका स्कूलची आणि एका विद्यार्थ्याची गोष्ट.
आई शपथ! शाळेची फाईव्ह स्टार हॉटेल. शाळेच्या आल्या आल्या आपले चपल्या बुट हातात घ्यायला लावली का वॉचमॅनने? आपले चपल्या बुट खराब होऊ नये म्हणून किती काळजी. अगे, आपल्या मुळे त्यांचा वेळ लोक नाही लाभ त्यांचा वेळ खराब झालेलं नको म्हणून हातात घ्यायला लागलं त्यांनी. अगदी हो का? बरोबरच आहे. तिथे किती सुंदर आहे ना. आपला बंटी वरचाही बंटी चालला. आई बाबा, ते एवढ्या मोठे शाळेत माझं ऍडमिशन करणं गरजेचं आहे का? नाही, तुला नाही कळणार. स्टेटस असतं ते. ते भिंगारवाल्याच्या बबलू संगत कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जातो. तुझं मागत असतं ते. त्याच्याशी इंग्रजीत बोलते. शिव घाटाने म्हणते, I made a brinjal brick. Please एक ना. कसलं भारी. आणि बाळा, किती दिवस तुम्हाला नमस्कार बाबा म्हणणार? या बापालाही वाटतं आपल्या पोरानं मला ते काय म्हणतात रे, व्हॉट्सअप बॅग, हा ते म्हणावं. नाहीतर काय, कसं वाटतं ते? आई भूक लागली, जेवायला दे. त्यापेक्षा मॉम I am hungry. Hungry नाही ग, हंगरी. हा ठीक आहे, मी बिझी आहे, आपण 5 वाजता बोलू. Hello, good morning. Good morning. काय काय घेणार? ब्लॅक कॉफी, ग्रीन टी की बाळा तुला मिल्कशेक? नाही, काही नको, प्लीज have seat. तुम्ही तुमचं क्रेडिट कार्ड काढा, आम्ही आमचं मेन्यू कार्ड काढतो. मेन्यू कार्ड शाळेत आलं का हॉटेलमध्ये? हा, आमची स्कूल काय हॉटेलपेक्षा कमी आहे का? आमच्या स्कूलमध्ये स्विमिंग पूल, जिम सगळं आमच्या स्कूलमध्ये. आणि शिक्षण त्यासाठी तुम्ही प्रायव्हेट क्लास लावू शकता. खरं चालेल. मला सांगा, आपली शाळा तर इथे, मग इंटरनॅशनल स्कूल असं काय लिहिलंय? असंच असतं. आजकाल सगळ्या गोष्टी विदेशीच आवडतात लोकांना. टीव्ही, फ्रीज. अहो, मराठी नाटक सुद्धा विदेश दौरा करून आल्याशिवाय आपल्याकडे चालत नाही. हो की नाही संकर्षण दादा? बा, तुझं नाव सांग, मला फाईलवर मिळेल तर. मी अंकुर प्रतीक बुकले. नो नो नो, हे नाही चालणार. आजपासून तुझं नाव अंकुर सिंघानिया. नाही, छान आहे, पण आमचे हे प्लंबर आहे. कसं वाटेल ते सोसायटीतल्या प्लंबरचं नाव सिंघानिया? ओ, हे प्लंबर आहेत का? नाही नाही, चालणार नाही. इथल्या मुलांचे पॅरेंट्स बिझनेसमॅन किंवा क्लास वन ऑफिसर असतात. तुम्ही एखादा बिझनेस टाका ना. चालेल चालेल, करतो बिझनेस करतो, प्लंबिंग बंद करतो आणि पोटाचा बिझनेस टाकतो. सिंघानिया टोटी, नळ तुमचा, टोटी आमची. लावूया अटीच टोटी. एवढं नामकरण केलं तुमच्या सिंघानियाचं, काहीतरी शगुन द्या. हे घ्या 500. Never mind. आमच्या स्कूलची फीस फक्त 3.5 लाख. अहो, 3.5 फक्त असतात. हो का? पिऊन बाहेर बसल्या त्यांना आतमध्ये पाठव, तुम्ही जाऊ शकता. असं काय करताय? पोटात दोन दोन किडनी गरजेचे आहेत का? त्यावर येतं पाचवीपर्यंत तरी शिक्षणाला की पुढच्या शिक्षणाला माझी विकू. नाही, गरज पडली तरी तर छोटा मेंदू पण विकू. शिक्षण नाही थांबलं पाहिजे. तुम्ही गप्पा बसा. बरं, आणि काय लागेल? काय झालं? बरं, दर आठवड्याला आमच्या स्कूलमध्ये ओपन हाऊस असतं. ओपन हाऊस म्हणजे parent teacher meeting. It's compulsory आणि ते इंग्लिश मधूनच होते.
पण आम्हाला इंग्लिश येत नाही ना.
नो प्रॉब्लेम. हो, आम्ही तुम्हाला ना स्पोकन इंग्लिशचा क्लास लावून देतो. 50,000 फक्त. आणि तुम्ही दोघांसोबत 10,000 डिस्काउंट. अरे वा, म्हणजे फक्त 5,000 भरायचे. गाई, दोघांचे मिळून 1 लाख होतात. डिस्काउंट करून 90,000. असू दे, हे घ्या. सध्या एवढे आहे, पण आमचं पोरगं मोठं झालं पाहिजे बरं का. नाही गॅरंटी, शाळा संपल्यावर तुमचा मुलगा देश बदलणार, कारण की तो या देशात राहणारच नाही. म्हणून व्हिसा आणि पासपोर्ट आम्ही आतापासूनच रेडी करतो. खरं परदेशातच प्रगती असते. तुम्ही तर आमचे डोळे उघडले, आता पर्स उघडा. पासपोर्ट आणि व्हिसाचे 2 लाख आत्ताच भरा.
सध्या नाही, पण ते पण
एवढ्यातच संपले. अजून मी ऍडमिशन सुरूच नाही केलं. ऍडमिशनसाठी तुम्ही एक काम करा, हा तुमच्या बांगड्या द्या. अगं आई, पण तू मध्ये पडू नको, आम्ही बघू काय करायचं ते. आणि अॅन्युअल फीससाठी तुमच्या दोघांच्या अंगठ्या. अहो द्या द्या. आणि अदर ऍक्टिव्हिटीसाठी तुमचं वॉच.
थांबा बाबा. मॅडम, शिक्षणाचा बाजार मांडला तुम्ही. अरे काय बोलतोस तू? अरे बाळा, काय बोलतोय? थांबा बाबा, मला बोलू दे. थांबा तो. शिक्षण हे शिक्षणच राहू दे, त्याचा स्टेटस सिम्बॉल होऊ देऊ नका. शाळा चांगली असली की मुलं शिकतात असं नाही. मुळात मुलं चांगली हवी, त्यांना शिक्षणाची ओढ हवी, आई वडिलांच्या कष्टांची त्यांना जाणीव हवी. शिक्षण प्रगतीचं दार उघडून देत असतो. ते दार सोन्याचं आहे का लाकडाचं ते महत्वाचं नाही. अहो, शाळेच्या ओलांड्यांपासून शिकलेला मुलगा भविष्यात देशाचं संविधान लिहितो. साध्या शाळेत शिकलेला सचिन जगासाठी मास्टर ब्लास्टर होतो. अत्यंत गरिबी, उपाशीपोटी शाळा शिकलेला मुलगा भविष्यात देशाचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam होतात. सुखसुविधा असलेली शाळा नाही, तर ज्ञानाची भूक तुम्हाला घडवत असते. त्यामुळे मी सामान्य शाळेत शिकणार. चला आई बाबा, येतो येतो.
छान.
मिळून बिझनेस करू. चला आई बाबा.